मित्रांनो फायनली पोहोचलो आम्ही मुंबईच्या राजाजवळ. क्लिअरिटी बघ आणि मला बोललो बघा मित्रांनो कसे कसे येतोय बघा आम्ही लाईनीमध्ये. बघा साहिल बघा, पालखी निघाली राजाची, त्या राजाच्या दर्शनासाठीच चाललोय.
पालखी उचल.
काय गांडूळ आहे बघा मित्रांनो, खूप म्हणजे खूप गर्दी बघा. बघा मित्रांनो मूर्ती. तर हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश, आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो सगळ्यांना आधी गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी झाली, मी लेट झाला सांगतोय कारण की ब्लॉग आपला आज काढायला भेटला नाही. आणि आज चाललोय बघा, तयारी झाली, बॅग घेतली आपली, जीन्स पॅन्ट, आणि मी खाली काही घालणार नाही, म्हणजे चप्पल वगैरे घालणार नाही, इथूनच चाललोय. बाप्पाला आपण जरा बाप्पाकडे मोठा काहीतरी मागितलंय, बघूया बाप्पा पूर्ण करतो काय. तर मी बिना चपलीचा आज जाणार आहे दर्शन करायला, मुंबई दर्शन. मुंबईमध्ये जेवढे गणपती आज मला बघता येतील ना नाईटला, तेवढे सगळे तुम्हाला दाखवणार. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा. आज आपल्यासोबत येणार आहेत साहिल आहे आणि मी आहे आणि माझ्या दोन मैत्रिणी, म्हणजे एक माझी मैत्रीण आहे, तिची मैत्रीण येणार आहे. तर आम्ही सगळे चाललो आहे लालबाग दर्शनासाठी. आता बघू आधी जाऊ, जसं आता प्लॅन अजून प्रॉपर ठरला नाही मित्रांनो, कुठं जायचं मुंबई दर्शन करायला बाप्पाचं. तर जसं जसं आम्ही जाऊ, जसं जसं बाप्पा आम्हाला भेटतील, आम्ही लालबागच्या राजा दर्शन सुद्धा करायला ट्राय करू खूप, कारण गर्दी तर खूप आहे. आज शनिवार आहे ना रात्री, आणि शनिवार नाईटला खूप पब्लिक येते, त्यामुळे बाकी तुम्हाला चला सगळ्यांना भेटवतो. आता इथून निघतो घरातून, बिना चपलीचा जातो, रिक्षा पकडतो, लगेच विरारला पोचतो, विरारला पोचतो खार रोडला, त्या दोघी खार रोडला भेटेल मला आणि साहिल पण येईल खार रोडला. मग तुम्हाला सगळ्यांना खार रोडला भेटवतो आणि मग निघू आपण दर्शनासाठी. चला मग मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, खूप खूप भारी असणार आहे. सगळे गणपती दाखवायचा प्रयत्न करेल, मोस्टली 50-60 तरी दाखवायचा प्रयत्नच करेल मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला भेटतो तुम्हाला आता. मित्रांनो फायनली पोहोचलो आता लोअर परेल स्टेशनला. हा बघा साहिल आहे, मी आहे आणि दोन मैत्रिणी आहेत. तर लाजतात, ते येतच नाहीत ब्लॉगमध्ये. बघा कशा करतात बघा, दर्शनाला आल्या तरी बोलतात ब्लॉगमध्ये नको घेऊ. काय नाही काय नाही, बरं ठीक आहे. आमचा बघा आम्ही जातो आता दर्शनाला.
आमचं बघा
म्हणजे आम्हा दोघांना बघा काय आहे या बघा.
या गण्या काय पण काय बोलतो ब्लॉग मध्ये. हा
आता चाललो मित्रांनो, पहिला तो करी रोडला, करी रोडचा बाप्पा बघू, मग तिकडे जाऊ मुंबईच्या राजाला.
आज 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 गाईड आहे का नाही? माझा गाईड, पर्सनल गाईड ठेवलाय.
मित्रांनो एकटा मीच आहे, बाकी कोणाला काहीच नाही माहिती कुठं जायचंय काय जायचं.
मगाशी इकडे माझ्या मंडळात प्रसादी पण वाटत होता.
हो हो, त्याला मी बोलून घेतलं तिथे प्रसादी खायला आणि मस्त
हो इकडे माझा मंडळ आणि तू तिकडे सबूत आहे.
चुप रे, माझा मंडळ आला मोठा, राहतो जोगेश्वरीला आणि खारचा मंडळ तुझा मंडळ.
मग बाबा ओळख ओळख.
वा,
तिकडे गेल्या गेल्या
बाबांची ओळख की तुझी ओळख?
बोलता, अरे साहेब तुम्ही या साहेब.
हो म्हणून साहेबांनी बॉडीगार्ड आणला का छोटा?
बॉडीगार्ड आहे काय बघ, ब्लॅक टी शर्ट बॉडीगार्ड आणलाय सोबत.
चला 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 मित्रांनो, खूप मस्ती भरपूर झाली. आता जाऊ आम्ही पहिला करी रोडचा राजा बघू आणि मग पुढे निघू मुंबईच्या राजासाठी. ते सगळं तुम्हाला दाखवतो.
हे चप्पल दाखवू घातली नाही तुम्ही लोकांनी.
नाही मी चप्पल नाही घातलं, त्यांनी पण नाही घातले, म्हणजे चप्पल हरवतील म्हणून.
मी एकटा
हा एकटाच आहे भाई, पैशावाला खूप आहे भाई.
एकटा चप्पल घालून आलोय.
काही कोणाला काय पाहिजे असेल ना खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, जाऊन कॉल. इकडे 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 चला मित्रांनो, तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आता कैरी रोडच्या कैवारीजवळ. तर कैरी रोडच्या कैवारीचं दर्शन करू आता. हा दिसतंय दिसतंय भाई, दिसतंय तुमचं. हे बघा, यांना ब्लॉगमध्ये यायला कंटाळा आहे, पण ब्लॉगमध्ये देत नाही, पण तुम्ही नाही येणार. मला कैवारी दाखवतो मग पुढे.
मित्रांनो, हे बघा, थांबा, तुम्हाला दाखवतो.
हा, तर तुम्हाला कैवारी दाखवतो, पुढे भेटतो.
अजून एक, अजून एक.
हा हा भाई, हा तुम्ही दिसतो भाई.
अभी मैं साउथ में जाने वाला हूँ.
<laughs> अण्णा रसकला.
हाँ, अन्ना रस्का लगा.
<laughs> चला
इथे काढू हा गण्या.
मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही मुंबईच्या राजाजवळ.
तर मित्रांनो, फायनली आमचं झालं दर्शन मुंबईच्या राजाचं. खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं. फोटोज वगैरे मस्त काढले, व्हिडिओ वगैरे काढले.
मित्रांनो, याने माझा फोटो बरोबर नाही काढला.
हा मित्रांनो, बाप्पावरती लाईट्सच एवढ्या होत्या ना की त्यामुळे ना अरे ब्लॉग पण काढायला जमत नाही मित्रांनो. हा थांब रे, थांब. हे बघा मित्रांनो, आता खायला वगैरे आलो, जरा काहीतरी बघू खायला. खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. आता बघू आम्ही आता जाऊ लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. बघू लालबागच्या राजाचं दर्शन करू की पहिलं तेजूराजा करू. तर बाहेर जाऊन बघू आम्ही काय करायचं आणि काय नाही ते.
ते बघ लाबूबूचे टीचर.
चला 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 चला. आली रेलगाडी, रेलगाडी. त्या दोघी काय ब्लॉगमध्ये येत नाही तर त्यांना नको घेऊ. चला आता काहीतरी खातो. आणि मित्रांनो, आता मुंबईच्या राजा दर्शन घेतलं आणि मोमोज कामाला थांबलो. 2 प्लेट मोमोज घेतल्या. अँड हे बघा, स्कॅन करताना बघा कोण भेटलं, आमच्याच गावाले <laughs> मयंक कांदारे.
भाई मयंक, मयंक कांदारे कोण असेल तर सांग.
दादा कोण दादा ओळखत असशील तर मेसेज कर, माझे पेमेंट परत पाठवून दे मला.
180 रुपये झाले, परत पाठवून दे.
चला मित्रांनो, खाऊन घेतो मग भेटतो. तर मित्रांनो, फायनली आमचं खाऊन वगैरे झालं आणि आता निघालो आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. तर ताई बोलल्या की 2 तासात होत आहे मागून चरण दर्शन इकडनं, म्हणजे आपला काळा चौकीवरून दरवर्षी जसं जातो ना आपण मागून चरण दर्शनासाठी, नवसाची लाईन तिकडनं लागते काळा चौकीकडनं मागून.
नवस केलाय
तर तिकडनं बाबा बिना चपली चालू आहे बस काय, अजून चप्पल घालून यायचा आणि चप्पल हरवायचा.
गाईस, मी पण एक नवस केलेला. काय हरवले कुठे?
<laughs> म्हणजे सांगतोय रे, अजून अजून तर तू ट्रेलर बघतोय, अजून पिक्चर बाकी आहे.
हा
हा तर मित्रांनो
गाईस, मी एक नवस केलेला, गणासोबत ब्लॉग शूट करायचा. आज गणाने हा
सगळ्या सगळ्या ब्लॉगमध्ये सांगितलं बोलतो ब्लॉग शूट करायचा. वा, भावाला सगळं घेणार नाही असं बोलतो बघा ना.
जसे माझ्याकडे आयडिया आहे लालबागवाली, कोणाला यायचं सांगा मला.
हा नंबर देतो खाली, या गपचूप.
मी कसं नवस केलं म्हणून मी त्याच्या रांगेतून चाललोय.
हा हा
तुम्हाला काय डायरेक्ट दर्शन देईन मी.
<laughs> जोगेश्वरीला असेल आणि डायरेक्ट तुम्हाला दर्शन देईल, तिकडनं दर्शन डायरेक्ट तुमचं होईल.
योगेश्वरीला आहे भाई डायरेक्ट.
चला मित्रांनो, जातोय आता मागूनच काळा चौकीकडनं, दाखवतो तुम्हाला पुढचं दृश्य. चला, एका ताईने आम्हाला सांगितलं की इकडे गर्दी नाही लालबागला, अजिबात गर्दी नाही ना साहिल?
अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात अजिबात मित्रांनो, अजिबात गर्दीच नाही.
बघा आम्ही दोघंच आहे.
बघा दोघंच आहे आम्ही.
नाही वरती काय वरती वरती आम्ही अजिबात गर्दी नाही मित्रांनो.
थांबा तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेरा, बॅक कॅमेरा
बघा
स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा मित्रांनो, कसे कसे येतोय बघा आम्ही लाईनीमध्ये. बघा साहिल बघा, पालखी निघाली राजाची, त्या राजाच्या दर्शनासाठीच चाललोय.
पालखी उचल
काय गांडूळ आहे हे बघा मित्रांनो, खूप म्हणजे खूप गर्दी बघा. झाडाच्या मागून मागून पुढून सगळ्यांकडनं येतोय,
थांबायचं तर कुठे थांबलोय बघ.
कुठेच जायला काय नाही, अडकला इकडे. आणि गर्दी तर एवढे म्हणजे एवढे आहे ना, आम्हाला एकाने सांगितलं की 2 तासात दर्शन होईल. 2 तासाचे झाले 4 तास, त्या दर्शनाचं काय नाव नाही भेटत आम्हाला. हे साहिल पालखी नको उचलू, ये पुढे.
पुढे पुढे जायला भेटेल.
पुढे जायला पण रस्ता नाही.
आता मी इथे एवढा पाहिजे होतो यार, आता मग फायदा झाला असता.
चला चला मित्रांनो, चला पब्लिक दाखव, जमा गर्दी दाखव. गर्दी बघा, गर्दी बघा. आणि साईडला बघा, साईड बघ, हे बघ रे मुंडी अडकले.
हा तिथे रस्ता छोटा आहे.
आता लालबागच्या राजाला कंटाळलो आम्ही लाईनीत राहून. बघा इकडे खाली दिसते लाईन, पण अक्षरशः झोपले सगळे, कारण खूप म्हणजे खूपच लाईन आहे. बघू शकता तुम्ही बघा, फुल लाईन लाईन म्हणजे लाईनच आहे. आणि बहुतेक आम्हाला सकाळी भेटेल 8-9 वाजता, म्हणून आम्ही निघालो. आता चाललो काळा चौकीला. काळा चौकीवरनं बघू काहीतरी झोल करता येतो का आम्हाला, कारण की एक लाईन मला माहिती आहे सिक्रेट.
अरे अजून चालू आहे लाईन ती बघ.
थांब ना थांब ना, एक सिक्रेट लाईन मला माहिती आहे मित्रांनो. जर बाप्पा जर पावत असेल आम्हाला तर आम्ही त्या सिक्रेट लाईननी घुसून आता काळा चौकीचा महागणपती बघून, चिंतामणी वगैरे बघून परत 2 तारखेला येऊ. हां थांबा एक मिनिट मित्रांनो, मला भेटतो. तर मित्रांनो फायनली आम्ही निघालो लालबागमधून. हा हा तर आत्ता आलो एका बाप्पाजवळ. लालबागमधून निघताना ते क्रॉसिंग लागतं बघा, पूल जातो, उड्डाण पूल बनवलं इकडे. तिथून जाताना मला एक बाप्पा दिसला होता, जातो त्या बाप्पाचं दर्शन करायला. आपण डेकोरेशन मस्त केलं एकदम. तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो.
मित्रांनो झोप आली.
खूप झोप आली मित्रांनो. आता वाजले 4 वाजायला, ऑलमोस्ट 4 वाजायला, 4
4 वाजले, 4 नाईट आउट. ये
काय बोलणार, खूप झोप येते. आणि भाऊ <laughs> जाडीने याचा डोळा फोडलेला आहे, फुल डोळा फोडलेला आहे.
एक जाडीने मारलं मला, डोळा फोडला, हरवली ना.
चला आता दाखवतो तुम्हाला बाप्पा किती मस्त दिसतो समोर बघा. पोहोचलो काळा चौकीच्या राजाजवळ, महागणपती जवळ नाही, काळा चौकीच्या राजाजवळ पोहोचलो. हा हे बघा. तर इथून मित्रांनो आता आज जातो. हे बघा लालबागच्या राजाचे दर्शन करून आले, आम्हाला नाही भेटलंय. <laughs> तर मित्रांनो फायनली आम्ही काळा चौकीचा राजा पाहिला.
तिकडे आहे ना तो.
खूप भारी म्हणजे खूप भारी मूर्ती होती, काय सोंड होती मोठी एकदम, खूप पट्टे दिसत होता बाप्पा. आता जातो आम्ही काळा चौकीच्या महागणपतीकडे. तुम्हाला काळा चौकीचा महागणपती दाखवतो. तुम्ही तर आगमन तर पाहिलंच असेल आपल्या व्हिडिओवरती. आता दाखवतो तुम्हाला मंडळात बसलेला आपला काळा चौकीचा महागणपती. चला फायनली आम्ही पोहोचलो आता काळा चौकीच्या महागणपतीजवळ. पण इकडे सुद्धा गर्दी खूप म्हणजे खूपच आहे बघा, लाईनच्या लाईनच लागलेल्या आहेत जिथे बघतो तिकडे सेम लाईन आहे.
अरे एवढी लालबागला असते ना तरी चालला असता.
पण आता बघू आम्ही VIP pass भेटेल तर पास जाऊ, तरी वाटत नाही, गर्दी खूप म्हणजे खूपच आहे बघा ना आज Saturday आहे ना, त्यामुळे. मित्रांनो फायनली आलो आम्ही काळा चौकीजवळ. काळा चौकी बघा, ही गल्ली दिसते का, त्याच्यातूनच तो बाप्पा आत येतो,
हा काढूया काढूया.
याच्यातूनच तो बाप्पा आत येतो मित्रांनो बघा.
तुम्हाला दाखवतो काळा चौकीचा महागणपती. तर मित्रांनो, फायनली आता आमचं झालं काळा चौकीच्या महागणपतीचं दर्शन. आता निघालो आम्ही चिंचपोकळीकडे, चिंतामणीकडे. यायचं तुला?
यायचंय.
ये. हे आली बघा, हे आमची शाळेतली एक पोरगी भेटली आम्हाला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
येत नव्हती कधीपासून, आदत होती ब्लॉग मध्ये यायला, आता आली आहे फायनली.
आता तिला असं उत्साह आला पटकन.
आता उत्साह आला तिला, उत्साह एकदम.
उत्साह येणारच ना, लांबचा मित्र येतोय यार.
हे नाही नाही, तसं काय नाही मित्रांनो.
अरे लांबचा मित्र तसं नाही काय ना.
हा चला मित्रांनो, दाखवतो मला चिंतामणी. आता पोहोचलो आम्ही चिंतामणीच्या दरबाराच्या बाहेरच. तुम्हाला दाखवतो आम्हाला. फायनली पोहोचलो आम्ही चिंतामणीच्या गेटवर. पाहू शकता किती भव्य दिव्य सजवलं आपल्या महाराजाचं गेट. आणि आहे काळा चौकीचा महागणपतीचा गेट होता. आणि आहे लालबाग परेड. आणि सकाळचे वाजले 5 मित्रांनो, तरी सुद्धा बघा क्राऊड काही कमी होत नाही आपला. आणि बघा लाईव्ह पेंटिंग काढलेली बाहेर, हा भारी वाटतं बघा. फायनली पोहोचलो आम्ही चिंतामणी जवळ. इकडे बाप्पा आता पुढेच आहेत, काही क्षणात आपल्याला बाप्पा भेटेल दिसायला. आम्ही इकडनं आलो मागून, कारण की पुढून खूप म्हणजे खूपच गर्दी होती, खूप म्हणजे खूपच किचाट गर्दी होती एकदम. तर आता आलो फायनली तिकडनं. इकडनं जर गेलो असतो आम्ही यायला समोरून, तर नाही बोलाल तरी 3 ते 4 तास अजून गेलेच असते. मागून आलो आणि अवघ्या अर्ध्या तासात बाप्पाचं दर्शन आता जवळ आलं आम्हाला. इकडनं आता पुढे गेलं की बाप्पा दिसेल, तुम्हाला दिसेल. हे जे ब्लू कलरचं लागलंय ना चिंतामणीचं, त्याच्यात त्या पलीकडे आपला बाप्पा आहे, चिंचपोकळीचा चिंतामणी. त्याचं दृश्य दाखवतो पाया पडताना वगैरे. चला मित्रांनो, भेटू. ही बघा, ही बघा, ही बघा, हे बघा, हे बघा. <laughs> ए थम्सअप पाहिजे, मग काय पाहिजे? आ बघा <laughs> चाय पाहिजे.
तर मित्रांनो थांबा एक सेकंड ना मित्रांनो, एक सेकंड, एक सेकंड, बघा कॅमेरा थोडा ब्लर आहे.
भाई पण आपल्याला त्या साईडला जायला लागेल.
हां, तर मित्रांनो फायनली बघा, थांब ना, थांब ना.
होय.
तर मित्रांनो फायनली आम्ही आता आलो, चिंचपोकळीचं दर्शन वगैरे करून झालं, झाली आहे सकाळ. आता आलेलो रात्री 10, 10:30.
गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हॅलो.
आणि सीन असं झालं आहे की आमच्यासोबत जे मित्र जॉईन झाले होते ते हरवले जातात, त्यांच्याकडे ना मोबाईल ना काय. आता त्यांना शोधतोय आम्ही. आता कसं काय माहिती, हा साहिल पण गेला, म्हणजे तो रस्ता विसरला होता, वरून गेला होता. त्या त्यांच्यासोबत चालले वरती, त्यांना आता शोधू, बघू भेटतात की नाही कुठे ते.
अरे माझ्या समोरच होते, बोललेच नाही यार सर.
ह्याच्या समोर असं नाही, याला काय माहित नाही, पण हा गपचूप आला तसाच. चला मित्रांनो जातो आता, तुम्हाला आम्हाला ते भेटल्यावर तुम्हाला दाखवतो.
मी
चला तर मित्रांनो फायनली हे बघा भेटले. इकडे थांबले होते, वरतीच थांबले होते सगळे, वरतीच थांबले होते. आणि आम्ही इकडे खाली, कारण की आम्ही दर्शन केलं आणि आम्हाला खालच्या रस्त्यात म्हणजे टनलमधूनच आम्हाला परत सोडलं. हा साहिल आणि बाकीचे सगळे ते मित्र होते त्याचे, त्याचे नाही सॉरी, आमच्यासोबत जॉईन झालेले ते लोक त्या वरच्या रस्त्याने आले.
माझे माझे नाही,
तर वरती आपला चिंचपोकळीचा जो ब्रिज आहे ना त्याच्यावरती होते आणि आम्ही होतो ब्रिजच्या खाली, जे आपला टनल जातो मागून, त्या टनल थ्रू आले. आता भेटल्यात मित्रांनो.
कोणता ब्रिज चढ?
आता जाऊ परत आम्ही तेजू काय तेजू काय वगैरे दर्शन करतो, थोडं काहीतरी खातो आधी.
हाँ, मेरे सामने ही बैठे.
चार्जिंग आता चार्जिंगही नाही, त्यांना दाखवतो. चला मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आलो आता तेजू कायाच्या दर्शनासाठी आणि इथे VIP entry भेटलेली आहे आम्हाला ओळखी वळखी. आणि त्या नाही बघा, आता दाखवतो तुम्हाला दृश्य ते भारी बघा तेजू काया, आम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता आलो परेलच्या राजाजवळ.
हे
तर परेलच्या राजाचं दर्शन करतो आता. खूप डोळ्यात झोप सुद्धा आहे, फ्रेश नाही आलं.
झोप ना आली बिलकुल.
मला चाय पिल्याशिवाय मित्रांनो फ्रेश नाही होणार. तुम्हालाही माहिती आहे, आपली चाय कडक कडक चाय पाहिजे तर आपण फ्रेश होतो. चाय पिऊ आपण असतं. आता आधी राजाचं दर्शन घेऊ. बाहेर हॉटेल चालू असेल तर हॉटेल जाऊ, काही पोहे वगैरे काय जे भेटेल ते खाऊ, चाय पिऊ आणि मग अजून बाकीचे गणपती तुम्हाला दाखवतो. सगळे गणपती फिरायचे आहेत मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, फायनल आम्ही परेलच्या इच्छापूर्ती पाहिला आणि आता सगळ्यांच्या तोंडावर झोप. आमच्या नाही, आमच्या नाही, आमच्या नाही, बाकी सगळे झोपले तिकडे.
आमच्या नाही यार, आम्ही फ्रेश आहे, फ्रेश.
त्यांना आता घरी जायचं मन करतं, म्हणजे झोपायचं मन झालं पूर्ण.
झोपले.
आणि आमची मोबाईल चार्जिंग लावला म्हणून परेलच्या इच्छापूर्ती तर जास्त काय हे बघा किती फ्रेश आहे.
आम्ही फ्रेश आहे असं करा, आम्ही फ्रेश आहे भाई, केसांवर जाऊ नका, आम्ही फ्रेश.
आता परेलच्या इच्छापूर्तीचा आम्ही पाहिला बाप्पा बघितला. तिकडे जास्त काही शूट नाही केलं मित्रांनो, फोटोज वगैरे कडे दाखवतो कारण की मोबाईल चार्जिंग लावला, चार्जिंग होतं अजिबात. आता आपले 50% झालेले आहे आणि आता आम्ही इथून परत जाणार आहे 7 गल्लीला, ते म्हणजे ग्रँट रोडला. तुम्हाला ते बाप्पा सुद्धा दाखव. आपण बोललोय ना 50 कंप्लीट करणार म्हणजे कंप्लीट करणार.
50
50 शिवाय आकडा आपला खाली येत नाही. बोललो तर बोललो, भले जेवढे मंडळ आता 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 मला छोटे मंडळ असो मोठे मंडळ असो, सगळ्या मंडळाचे बाप्पा तुम्हाला दाखवू आणि मग भेटू.
बोललो शब्द दिला तर.
चला आता जातो आम्ही परेलच्या तिकडे तिकडे चला दाखवतो तिकडे. मित्रांनो, आता आम्ही आलो परेलच्या लंबोदराजवळ. तर परेलचा लंबोदर तुम्हाला दाखवतो. भारी मूर्ती आहे परेलच्या लंबोदरची पण खूप सुंदर बोलतो आणि देखावा सुद्धा खूप सुंदरच केलाय. तो तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो बघा.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही आलो कृष्णानगरचा राजा बघायला. परेलचा विघ्नहर्ता होता ना तो? हा विघ्नहर्ता पाहिला, एकदम भारी होता. मल्हारी कोणत्या रूपमध्ये होता रे तो? जय मल्हार ना?
जय मल्हार खंडोबा.
हा, जय मल्हार खंडोबाच्या रूपात होता. खूप सुंदर मूर्ती होती. आता आम्ही आलो कृष्णाळू बघायला, तो पण मस्त आहे. मला दाखवतो तुम्हाला समोरून फ्रंट कॅमेरा. तर मित्रांनो, पाहिलं आम्ही कृष्णानगरचा कृपाळू पाहिला.
राजा बघितलाय
<laughs> फोटोज वगैरे मस्त काढले ते. ए, माझा टीका कुठे गेला? मी जास्त हे नाही. हे बघ, आणि भरले बघा सगळे.
भाई. मित्रांनो लालबागला गेलेलो ना,
पण लालबागला मित्रांनो तुम्हालाही माहिती आहे, लालबागला कुंकू असतं. तुम्ही दरवर्षी पाहिलं ते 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 टिक्का त्यांनी आता इथं लावलाय, पण हात डोक्यावर बघा काय बघा, त्याला कुंकू नाही म्हणलं.
कुंकू आहे कुंकू जवळ हे बघ, कुंकू आहे भाई. तू देवामध्ये फरक करतो, देव एकच आहे, देव एकच आहे, समजलं?
देवामध्ये कोण फरक करतोय भावा? मग देव पण सांगतोय मी तुला, बोलतोय कुंकू नाही.
शटअप व्हिडिओ चाल, shut up.
Not a shut up bro, I am only T shirt. Shirt नाही घातलं आहे, टी शर्ट आहे माझ्याकडे.
गण्या आणि गण्या दिलोल त्या सांची सारखे आहे, छोटे छोटे.
<laughs> ले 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 ले. <laughs> चला चला मित्रांनो, आता जातो आम्ही बॅलन्सिंग मूर्ती बघायला. ती म्हणजे एवढी भारी मूर्ती आहे ना मित्रांनो, एवढी भारी. अजून पण खूप मूर्ती पाहायची आहे, पण पाहू आता जसं जसं आमचा प्लॅन जसं आम्ही तर 50 मूर्त्या पूर्ण करणार आहे. आपल्या 50 बाप्पा तुम्हाला दाखवणारच. चार्जिंग सुद्धा कमी आहे, परत चार्जिंग लावू, परत मूर्ती व्हिडिओ काढू आम्ही. आणि आज पूर्ण चायला पूर्ण करायचे की नाही? 50 करायचे की नाही?
अरे तो कुत्रा भुंकला.
ते नाही, 50 करायचे की नाही?
50 करणार आज, आज 50 कंप्लीट आहे.
हां, आम्ही नाईट केली आहे.
आम्ही ऐका ऐका मित्रांनो, आम्ही 50 गणपती करतो, तुम्ही सबस्क्रायबर करा,
भले लालबागचा राजा नाही भेटला आम्हाला. आम्हाला 1000 सबस्क्रायबर साठी फक्त 200 सबस्क्रायबर कमी पडतात ना मित्रांनो.
फक्त 200 कंप्लीट करा पटकन.
फक्त 200 तुमच्या हातातच आहे ते सगळं करणं. लवकरात लवकर करा. आपण लालबागच्या राजा दर्शनाला येऊ ना, तेव्हा ते 1000 सबस्क्रायबरचं प्ले बटन घेऊन येऊ आपण.
झाले पाहिजे, हा झाले पाहिजे.
ते प्ले बटन मी बनवून घेईन. फक्त 1000 सबस्क्रायबर तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. बस, बाकी काय नाही, तुमच्या हातातच आहे सगळं काय. आता तुम्हाला सगळे बाप्पा दाखवतो. हा जो आम्ही टास्क घेतलाय 50 गणपती पूर्ण करण्याचा, तो पूर्ण करूनच तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आता भेटतो पुढे, बाप्पा दाखवतो. मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही परळच्या विघ्नहर्ता जवळ. तर तुम्हाला आता परळचा विघ्नहर्ता दाखवतो. खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. ह्याच्या आगमनाला आपण होतो, ते तुम्ही पाहिलं सुद्धा आहे आगमन. आता तुम्हाला ह्याचं डेकोरेशन वगैरे दाखवतो. तुंबाड मित्रांनो, तुंबाड
हे हस्तर असेल आतमध्ये.
आतमधलं तुम्हाला दाखवतो, थांबा. ठीक आहे ना?
चपल्या पायातच राहू दे, चालेल, जावा.
चला. अरे हा शो आहे ना, बरोबर मित्रांनो. नाही, संध्याकाळी आहे. शिट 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 शिट. मित्रांनो, तुम्हाला एक दाखवायचा राहून गेला, ते म्हणजे शोसाठी. आता तुम्हाला बाप्पा दाखवतो फक्त. हा बघा,
अरे ब्लॉगर ब्लॉगर काय हसले काय म्हणतात?
बघा मित्रांनो, किती सुंदर मूर्ती आहे बघा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता बाप्पाजवळ आलो बॅलन्सिंग मूर्ती पाहण्यासाठी. एकदम भारी मूर्ती आहे ती, तुम्हाला दाखवायची होती ती. आम्हाला तोंबाडे काय दाखवायला आलं नाही, संध्याकाळी असतो शो आणि आम्ही सकाळी आलो. तर
इकडे इकडे दाखव ना, हसते.
हे बघा, हे बघा, हे बघा,
इकडे फिरव.
हे बघा मित्रांनो, एक सेकंड तुम्हाला दाखवतो.
हे परत परत
आ पाच पाच
संपलं.
खेळ संपला. खेळ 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 शाळेतला खेळ संपला.
खेळ नाही, मधली सुट्टी संपली.
चला मित्रांनो, तुम्हाला आता बॅलन्सिंग मूर्ती दाखवतो. इकडनं आत गेल्यावरती बॅलन्सिंग मूर्ती आहे बाप्पाची, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आहे. गेल्या वर्षी पण मूर्ती बनवलेली, पण ती म्हणजे बोलतात ना एक लेवल वरचा, तो एक लेवल वरची मूर्ती आहे.
झकास मूर्ती आहे.
खूप सुंदर म्हणजे खूपच छान मूर्ती आहे.
आणि मित्र, तुम्हाला वाटतं आम्ही रात्रभर झोपलो नाही?
जरा पण नाही बघा, डोळे लालच नाही हा, डोळे लाल आहे अजिबात नाही.
पाठची तिकडची माणसं झोपेत आहेत अर्धे,
सगळे झोपेत आहेत, सगळे कोमात गेले आता. म्हणजे झोप आली आहे, घरी जाऊन झोपायचं, आंघोळ वगैरे गेली एवढ्या तुझं झोपायचं.
तिकडची माणसं कोमात आहेत, असे असे डुलत आहेत असे. आम्ही बघा एक चाय पियालो बास रेस.
आम्ही मात्र अजून आम्हाला गप्पा खेळ खतम. चला तुम्हाला आता मूर्ती दाखवतो, बॅलन्सिंग मूर्ती किती मस्त मूर्ती बघा.
ते चिंगम आहे का बघ नाही ते.
तर मित्रांनो, फायनली आम्ही कोणता बाप्पा बघितला रे आपण आता?
हा आठवलं.
आम्ही आता एक खूप सुंदर बाप्पाची मूर्ती बघितली, ती म्हणजे स्टेबल केलेली बाप्पाची मूर्ती होती.
अरे हा, ती सर्वांना माहिती आहे.
कोणती सांगा?
ती स्टेबलवाली माहिती आहे तुम्हाला? कमेंटमध्ये सांगा. आम्ही युट्यूबर आहे, आम्ही फक्त एवढं सांगणार.
त्या मित्रांनो नाव माहिती आहे, आता जस्ट थोडक्यासाठी विसरलो, तुम्हाला सांगतो. तसं व्हिडिओज वगैरे काढल्यात. आणि आता चाललो जतीनच्या मंडळाकडे, ते म्हणजे परेलचा लाडका भावाचा मंडळ आहे आपला. बोललो भावा आता एवढं परेल वगैरे फिरतो, भावाच्या मंडळात घेऊन असं होणार नाही ना. तो बिचारा आता असेल लालबागला, तर लालबागच्या रायाचं नियोजन करत असेल तिकडे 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 असेल. तर आम्ही आता त्या मंडळात आलो, तिकडे त्याची मंडळातली सुद्धा मूर्ती दाखवतो, खूप सुंदर असते. आणि त्यांच्या इकडे ना गल्ली खूप छोटी गल्ली आहे, त्या गल्लीतून 12 ते 13 फूटची मूर्ती घेऊन जातात. तर आम्ही आगमनाला येणार होतो, बट काही कारणास्तव आम्ही गावी असल्यामुळे आम्हाला त्या आगमनाला येता आलं नाही. पण आता काय असेल ना, बाप्पाचं दर्शन तर घेऊ जाऊन. चला भेटतो तुम्हाला, बाप्पाचं दर्शन दाखवतो. मित्रांनो, फायनली आपण आलो जतीनच्या मंडळात. परलचा लाडका हा पाहू शकता. I guess light गेले वाटतं.
मूर्ती बघा, किती सुंदर मूर्ती आहे.